रामटेकच्या पेंच व्याघ्र प्रकल्पात आपला जो खुर्सापार आणि सिल्लारी गेट आहे, येथे पर्यटकांचं आकर्षणाचं केंद्र आता झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात पर्यटक इथे येतात आणि आपल्याला जिप्सी आणि गाईडमुळे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना रोजगार मिळालेला आहे. आपण सातत्याने नवीन नवीन उपक्रम आपल्या भागातील पर्यटकांसाठी सुरू करत आहोत आणि त्यामुळे आता कोलितमारा आणि आपल्या ईस्ट पेंच आणि वेस्ट पेंचला दोन्ही भागाला मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटकांना आकर्षणाचं केंद्र झालेलं आहे आणि उपक्रम आपण सुरू केलेले आहे. त्यात पॅराग्लायडिंग आपण कोलितमारा सुरू केलेली आहे, हॉट एअर बलून सुरू केलेलं आहे. आता बोटी देखील आपल्या काही आलेल्या आहे आणि काही येत आहे. त्यासोबतच आता पर्यटकांची मोठी मागणी होती की आम्हाला इथे AC बस पाहिजे आणि AC बस उन्हाळ्यामध्ये लोकांना फिरताना फार उष्णतेमुळे त्रास होतो किंवा काही लोकांना ह्युमिडिटीमुळे त्रास होतो. आता आपल्या पेंच प्रकल्पामध्ये, व्याघ्र प्रकल्पात आता ही AC बस या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. साधारणतः 24 लोक या गाडीमध्ये बसून प्रवास करू शकणार आहे आणि त्यामुळे आता AC मधून लोकांना व्याघ्र पाहण्याची संधी आहे. चांगले ग्लास या ठिकाणी आहे आणि सोबतच या ठिकाणी आपली एक LED आहे आणि या LED मध्ये टायगरच्या संदर्भात सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून देता येईल. आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे की जिल्हा नियोजन समितीमधून पेंच व्याघ्र प्रकल्पाला आता AC गाडी पर्यटकांसाठी उपलब्ध झालेली आहे. माझे सर्व पर्यटकांना विनंती आहे की आपण सिल्लारीला या, खुर्सापारला या. आपला मोगरकसा आता सुरू झालेला आहे. सोबतच आता पारशिवनी तालुक्यातील वेस्ट पेंचमध्ये बनेरास आपण या ठिकाणी गेट सुरू केलेला आहे आणि लवकरच पवनी बफर देखील आपण सुरू करत आहोत. यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटकांची संख्या वाढत आहे, तर दुसऱ्या बाजूने लोकांना रोजगार मिळत आहे. मी सर्व पर्यटकांना विनंती करतो की आपण या आणि आपल्या निसर्गरम्य जंगलाचा आनंद घ्या आणि आता AC गाडीत देखील आपल्याला प्रवास करण्याची संधी मिळेल. जिप्सीच्या ठिकाणी आपण बंद गाडीत या ठिकाणी प्रवास करू शकाल आणि प्रवास करताना आपल्याला कुठलाही त्रास होणार नाही आणि यामुळे या LEDमुळे आपल्याला वाघाच्या संदर्भामध्ये जे काही वेगवेगळे डॉक्युमेंटरीज आणि व्हिडिओज आहेत ते आपल्याला पाहायला मिळेल. झुले या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. या पाळण्यामुळे लोकांना देखील एक मोठ्या प्रमाणामध्ये लहान मुलांना खेळण्याची संधी उपलब्ध होणार आहे. आणि आपण पाहता की हे जे ग्लास आहे, हे ग्लास सनलाईटला प्रोटेक्ट करत आहे आणि इथून बाहेर लोकांना पाहायला आवडणार आहे, कारण की बाहेरचं दृश्य आपल्याला दिसणार आहे. उलट टायगरला मात्र कदाचित आपण दिसू शकणार नाही आणि तो एखाद्या ठिकाणी जर आपण जाऊन थांबलो तर त्या टायगरला कुठलाही डिस्टर्बन्स यामुळे होणार नाही. अशा पद्धतीची सुविधा या बसमुळे उपलब्ध होणार आहे. अमलतास हा परिसर अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य. आपण पाहता की पूर्ण अमलतास हा इथले जे कॉटेजेस आहे आणि पर्यटकांना थांबण्यासाठी जे निवास व्यवस्था आहे ती अतिशय सुंदर आहे. हा विश्रामगृह सुमारे 100पेक्षा जास्त वर्ष त्याला झालेले आहे आणि इथली जे पूर्ण बिल्डिंग्स होती त्या पूर्ण बिल्डिंगला आपण माती कलरचा पेंट या ठिकाणी मारलेला आहे, त्यामुळे निसर्गरम्य दिसत आहे. अशा पद्धतीचे विविध सेल्फी पॉईंट देखील इथं पर्यटकांसाठी करण्यात आलेले आहे. आणि अमलतास या परिसरामध्ये जी आपली टायगर ट्रेल आहे, वाघाची स्टोरी, त्या टायगर ट्रेल पाहिल्यास आपल्याला लक्षात येईल की वाघाचा जो लाईफ सायकल आहे तो कशा पद्धतीने असतो, कशा पद्धतीने टायगर हा टेरिटरी बदलत असतो आणि एकाच वेळेस टायग्रेस किती पिल्लांना जन्म देते, ते पिल्ले कसे मोठे होतात, मग आपली टेरिटरी वेगळी कशी शोधतात आणि त्याचा एकंदरीत जीवन प्रवास हा टायगर ट्रेल वाघाची स्टोरी, वाघाची कथा आपल्याला टायगर ट्रेलमध्ये पाहायला मिळेल. अमलतास हा परिसर अतिशय चांगला होत आहे. बऱ्याच वर्षापासून सातत्याने केलेल्या प्रयत्नामुळे आज अमलतास इथले जे एंट्री गेट आहे ते अतिशय चांगले झालेले आहे आणि भविष्यामध्ये अधिक प्रभावी सुविधा आपण या ठिकाणी उपलब्ध करणार आहोत. लवकरच इथून किरंगी सर्रा म्हणजे ईस्ट पेंच आणि वेस्ट पेंचला जोडणारा सिल्लारी ते किरंगी सर्रा मार्ग हा देखील आपण लवकरात लवकर उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून ईस्ट पेंचचे लोक वेस्ट पेंचला जाऊ शकतील आणि वेस्ट पेंचचे लोक ईस्ट पेंचला जाऊ शकतील. आणि जे पेंच आहे, जी नदी आहे मधातून, जी नवेगाव खैरीपासून तर किरंगी सर्रापासून तर तोटाडोपर्यंत गेलेली आहे, त्या नदीमध्ये आपण आता हाऊसबोट आणणार आहोत आणि त्या ठिकाणी जे आता इलेक्ट्रिक म्हणजे सोलर बोट्स आपण आणलेले आहे, इलेक्ट्रिक बोट्स आणलेले आहे, त्यातून पर्यटकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना त्याच्यातून खूप आनंद घेण्याची संधी मिळणार आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा. आपण निश्चितच यावं अशी आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.